आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. भारतीय जनता पार्टीने घराणेशाहीला दिला ब्रेक आणि निष्ठावंतांना दिला न्याय. माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक चार मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार शुभारंभ झाला. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस करिता प्रभाग क्रमांक तीन व चार मधील प्रचार शुभारंभ सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. गणपती तलाव परिसरामध्ये प्रथम मिरजेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी गणरायाचे दर्शन घेऊन मिरजेतील सर्व अधिकृत उमेदवारांना सोबत घेऊन ज्येष्ठ मंडळींच्या उपस्थितीमध्ये श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ केला. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते मकरंदभाऊ देशपांडे तसेच माजी महापौर सुरेशबापू आवटे यांच्या विशेष उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी श्री सुशांतदादा खाडे आणि सांगली जिल्हा महिला आघाडीच्या सौ रसिकाताई खाडे यांची देखील उपस्थिती प्रार्थनीय होती. भारतीय जनता पार्टीमधील सर्व कार्य ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे म्हणाले की ज्यांना उमेदवारी मिळाली नाही अशा सर्व उमेदवारांची नाराजी दूर करण्यात पक्षाला यश आले असून आज या कार्यक्रमाकरिता हे सर्वजण उपस्थित आहेत असे सांगितले. भारतीय जनता पार्टीने पक्षाकरिता अहोरात्र काम करणाऱ्या एका सर्वसामान्य पत्रकाराला उमेदवारी देऊन इतर पक्षापेक्षा भारतीय जनता पार्टी वेगळी आहे आणि सर्वसामान्य निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देणार आहे हे सिद्ध करून दाखवलं.
आज गणेश तलाव गणेश मंदिराच्या तिथं आम्ही शुभारंभ साजरा करत आहोत. त्याच माध्यमातून आज हा शुभारंभ मिरजच्या सत्तावीस वीस वार्डपर्यंत हा शुभारंभ होतोय. त्यामध्ये दोन, तीन, चार, पाच, सहा आणि वीस ह्या वार्डचा शुभारंभ इथं साजरा होतोय. आज दुपारी आपल्या राज्याचे लाडके सगळ्यांचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ देवाभाऊ हे आज सांगलीत प्रचाराच्या शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी उपलब्ध राहणार आहेत. त्यांच्या हस्तेही आपला शुभारंभ नारळ फुटला जाईल आणि तिथून प्रचाराला सुरुवात होईल. त्या माध्यमातून आज हे प्रचाराचा धुरा आज कालच मला वाटतं आज चिन्ह द्यायचं चालू होणार आहे. तर चिन्ह आमच्याला आम्हाला चिन्हाचा काही विशेष नाही आहे, कारण आमचं चिन्ह परमनंट चिन्ह आणि सगळ्यांचं लाडकं चिन्ह कमळ, ह्या माध्यमातून आज हा प्रचाराचा शुभारंभ इथं आम्ही साजरा करतो आहोत. निश्चितच आज मला अभिमान वाटतो, ज्या कार्यकर्त्यांनी आग्रह धरला, ज्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळालं नाही ते कार्यकर्ते हे आज सक्रिय सगळ्या ताकदीनं ह्या पक्षाच्या उमेदवारीबरोबर, त्या त्या उमेदवाराबरोबर आणि भाजपबरोबर हे सक्रिय झालेले आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ह्या दृष्टिकोनातून आज बघितलं तर आज एक गट्टा पॅनल सत्तावन्नच्या अठ्ठा अठ्ठ्याहत्तरच्या अठ्ठ्याहत्तर सीट ह्या भाजपच्या लागलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आज बाकीच्या पक्षात बघितलं तर कुठेही एक एक जीवाचं पॅनल किंवा एक पक्षाचं पॅनल कुठेही लागलेलं नाही आहे. मिक्स केलेले पॅनल त्यांचे सगळे बघायला मिळतात, पण भाजप एकमेव पक्ष असा की स अठ्ठ्याहत्तर सीटवरती सगळे भाजप लढत आहेत आणि ताकदीने लढत आहेत. त्यामुळे मला उमेद आहे की निश्चितच महानगरपालिकेवरती कमळाचा झेंडा हा निश्चित फडकणार आहे. आज ह्या माध्यमातून विचार केला असता आज ज्या लोकांना तिकीट मिळाली, ज्या लोकांना नाही मिळाली त्यांना मी विनंती करेन आपण सर्वांनी सक्रिय व्हायचं आहे आणि पक्षाच्या दृष्टिकोनातून पक्षाला ताकद द्यायची आहे, देवभावाला ताकद द्यायची आहे. त्या दृष्टिकोनातून सर्वांनी सक्रिय राहून ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि पुन्हा पंधरा दिवस जे राहिलेत आपले पंधरा तारखेपर्यंत, त्यावेळी सगळ्या ताकदीनं शक्तीनं सगळ्यांनी ताकदीनं उभा राहायचं आहे आणि निश्चितच आपला झेंडा, कमळाचा झेंडा महानगर फडकवायचा आहे हे निश्चित आहे.
RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.